हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. भरपूर असे शेंगदाणे भाजलेले आहेत. चला आज आपण बनवणार आहोत मस्त अशी दोडक्याची भाजी. यासाठी मी 1-1.5 किलो असा दोडका छान असा चिरून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पहा, गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, तेल ॲड केलेलं आहे. तेल पण छान गरम झालं आहे. त्यात जिरं ॲड करूया. छान जिरं लाल झालं की यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट ॲड करूया. आलं लसूणची पेस्ट ॲड करूया. छान आलं लसूणची पेस्ट परतून घेऊया. आलं लसूण परतून होते तोपर्यंत आपण मी एक वाटण करणार आहे. पहा, मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यात कांदा, टोमॅटो हे सर्व छान असं परतून घेतलं आहे तेलावर थोडंसं. आता हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. पहा, आपण कांदा टोमॅटोची छान अशी प्युरी करून घेतलेली आहे. पहा, आलं लसूण पण छान परतलेलं. आता जे टोमॅटो, कांदा, लसूण प्युरी करून घेतली ते ॲड करूया. छान याला परतून घेऊया. आता आपण मसाले ॲड करून घेऊया. पहा, मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे मीठ, हळद, गरम मसाला आणि लाल तिखट. आता हे सर्व आपण ॲड. पहा, मस्त आपली कांदा टोमॅटोची प्युरी छान अशी परतून झाली आहे. आता आपण जे मसाले घेतले ते मसाले ॲड करूया आणि छान याला परतून घेऊया. पहा, अशा पद्धतीने भाजी बनवाल तर खूप मस्त लागते, खूप चविष्ट भाजी तयार होते. जास्त आपण पातळ पण करणार नाही आणि जास्त आपण घट्ट पण नाही, अशी छान अशी रबरबीत अशी भाजी बनवणार आहोत. आता हे व्यवस्थित परतून घेऊया. छान असं परतून झालं आपला मसाला. आता यामध्ये आपण दोडका घालून घेऊया. सर्व आपण चिरून घेतलेला, धुवून घेतलेला स्वच्छ दोडका ॲड करूया यामध्ये. छान असा परतून घेऊया. खूप जणांना दोडका आवडत नाही, परंतु या पद्धतीने खरंच भाजी बनवा खूप मस्त लागते. छान अशी चपातीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर खातो मस्त लागते अगदी छान ही भाजी. पहा, व्यवस्थित आपण सर्व दोडका परतून घेतलेला आहे. तर यामध्ये आपण पाणी ॲड करूया आणि छान असं शिजवून घेऊया. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट ॲड करूया, छान मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याचं कूट ॲड करून छान असं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. त्यामध्ये आपण पाणी ॲड करूया. पहा, पाणी ॲड केलेलं आहे छान असं. पहा, मस्त अशी भाजी दिसत आहे, पाहू शकताय तुम्ही. आता आपण छान याला शिजवून घेऊया, झाकण ठेवून याच्यावर शिजवून घेऊया. पहा, तयार झाला आपला दोडका, मस्त अगदी छान शिजलेला आहे. अगदी 10 मिनिटात आपली ही भाजी रेडी झालेली आहे, पाहू शकताय तुम्ही, मस्त अगदी चविष्ट. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.